हॅलो एव्हरीवन, मी अंजली आणि माझी मोस्टली व्हिडिओज हे मानसशास्त्रासंदर्भात या फर्ग्युसन कॉलेजच्या ॲडमिशन संदर्भात असतात. पण हा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे बरं का. तर हा व्हिडिओ Vidharthi Sahayak samiti नावाच्या हॉस्टेलवर आहे. सो तुम्हाला पुण्यात राहायला अडचण येते आहे का? घरचे एक्सपेन्सेस या पैसे कमी पडत आहे या तुम्हाला कसं खायचं, कसं राहायचं याच्यामुळे तुम्हाला पुण्यात राहायला थोडा विचार करावा लागतो आहे का? तर खूपदा असं होतं की आपण गोंधळतो. आपल्याला शिकायला बाहेर यायचं तर असतं, बट कुठे राहणार, कसं खाणार, पैसे कसे मॅनेज होणार, ह्या सगळ्या विचारात आपण पडतो. आणि हे जर मॅनेज होत नसेल तर म्हणजे खूप वेळा आपण माघारही घेतो. आपल्याला वाटतं नको, आपण नको एवढे पैसे खर्च करायला, या एवढं मॅनेज नाही होणार. अगदी साहजिक आहे, कारण पुण्यात राहणं हे कोणाशासाठीच अफोर्डेबल एवढं नाही आहे. कारण की 60-8 हजाराच्या या 10-15 हजाराचाही खर्च तुम्हाला पुण्यात राहण्यासाठी येऊ शकतो. खाण्यापिण्याची मेसेसेस फक्त 2000, 2500, 3000पर्यंत जातात दोन टाईमचे, या एका टाईमचे 1000, 1500पर्यंत आहेत. त्यात हॉस्टेलची किमत्या जर तुम्ही हॉस्टेलचे रेंट वगैरे जर तुम्ही बघाल तर 2000पासून सुरुवात होऊन ती कितपर्यंत जाते याचा काहीही अंदाज नाही. हे सगळं मॅनेज करणं खूप कठीण असतं. म्हणजे जे मोस्टली गावाकडून जे मुलं येतात त्यांना ह्या सगळ्यांचा खूपच विचार करावा लागतो, हे मी समजू शकते. याच्यासाठीच Vidharthi Sahayak samiti नावाचं एक हॉस्टेल आहे. ते फर्ग्युसन कॉलेजच्या मुलींसाठी फर्ग्युसन कॉलेजच्या समोरचच्या त्या रोडवरच आहे आणि अजून त्यांच्या दोन शाखा आहेत. अजून मुलांसाठी बरं का, मुलांसाठी पण त्यांची एक शाखा आहे. तर Vidharthi Sahayak समितीमध्ये कसं असतं, तुम्हाला तुमचा म्हणजे तुम्ही फॉर्म भरता, तुमचा इंटरव्ह्यू होतो आणि तुम्ही सिलेक्ट झाला की तुम्हाला 16,000 रुपये हे भरावं लागतात 6 महिन्यासाठी. जर 6 महिन्या म्हणजे 6 महिने 16,000 जर तुम्ही विचार केला तर प्रत्येक महिन्याला 2-2.5 हजार रुपयेच तुम्हाला भरावं लागत आहेत, जेच अगदी फक्त मेसचेच पैसे आहेत असं तुम्ही बघू शकता. तर ह्या पैशातच तुम्ही राहू शकता पुण्यात, तुमचं शिक्षण पूर्ण करू शकता. ही किती चांगली संधी आहे, याचा तुम्ही खरंच लाभ घेतला पाहिजे. इतकं सोपं पण नाही आहे, कारण की तेवढ्याच मुलांना ही गोष्ट माहिती आणि तेवढेच प्रयत्न पण करतात लोकं इथे येण्याचा. बट तुमच्याकडे जिद्द असेल ना तर तुम्ही नक्की ह्या हॉस्टेलमध्ये येऊ शकता. आता ह्या हॉस्टेलच्या काही अटी पण आहेत, जसं की सकाळी उठून योगा करायला लावतात ते, रात्री म्हणजे थोडंसं काम वगैरे तुम्हाला काही ना काही एक ड्युटी, हा शब्द चुकीचा आहे पण एक थोडंसं तुम्हाला एक काम दिलं जातं आणि ते काम तुम्ही सुखरूपपणे पूर्ण करायला हवं. आणि मग रात्री पण त्यांचं बहुतेक मेडिटेशन असतं, पसायदान ते घेतात. मग वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतात, जसं अर्न अँड लर्न. तर अर्न अँड लर्नमध्ये तुम्ही स्वतः कमवा आणि शिका अशी ही त्यांची तुम्ही सत्र या योजना तुम्ही ते स्वतःच्या हॉस्टेलमध्ये राबवतात आणि तिथे तुम्हाला स्वतःचे जो खर्च आहे 500 रुपये, 1000 रुपये महिन्याचा तुमचा जो खर्च आहे तो तुम्ही तुमचा काढावा. पैसे हा मुद्दाच नाही आहे इथे. असं आहे की तुम्हाला एक जाणीव या जबाबदारीची जाणीव ती म्हणतो ना आपण की पैसे कसे कमवावं लागतात, ही जाणीव त्या हॉस्टेलमध्ये देतात. हॉस्टेल हा खूप सारे सत्र आणि संवाद चे जे वेबिनार्स या सेमिनार्स हे हॉस्टेल ऑर्गनाईज करतं. हे तुम्ही जसं ऐकतात, जी तुमची पर्सनॅलिटी पूर्ण डेव्हलप होते, तुम्हाला जग समजायला लागतं. हे ओव्हरऑल खूप छान आहे. जर तुम्हाला हे सगळं आवडत असेल आणि संगतही, म्हणजे बाहेरच्या हॉस्टेलमध्ये किंबहुना तुमची संगत चुकीची ठरू शकते, बट असं 100% गॅरंटी तर कुठेच नाही देता येत, बट एक अंदाज आहे, एक अथॉरिटी आहे, तुम्ही छान राहताल, सुखरूप राहताल समितीमध्ये. तर हे हे तुम्ही घ्यायला हवं, ही संधी तुम्ही घ्यायला हवी. एवढंच मला मात्र म्हणायचं आहे ह्या व्हिडिओमध्ये. आणि अजून काहीतरी अटी आहेत, जसा इन टाईम तुम्ही पाळायला हवा, जसं 8चा इन टाईम आहे सर. इन टाईम म्हणजे की ह्या वेळेच्या अगोदर तुम्ही हॉस्टेलमध्ये पोहोचायला हवं. तर अशा काही गोष्टी आहेत, थोड्या थोड्याच आहेत, बट जर तुम्ही सुखरूपपणे पाळल्या तर तुमचं शिक्षण अतिशय छान पद्धतीने पुण्यात पूर्ण होऊ शकतं. आणि तुम्ही फक्त शिक्षण नाही तर जग कसं चालतं आणि जगात राहण्यासाठी तुम्हाला कोणत्या मूल्यांची, कोणत्या गुणांची गरज आहे, कोणत्या स्किल्सची गरज आहे, हे तुम्ही समितीतून मात्र शिकून निघता. तर मला खरंच वाटतं की जे पण आता पुढचे विद्यार्थी आहेत त्यांनी समितीत म्हणजे अप्लाय करावंच. आणि असं पण नाही की फक्त फर्स्ट इयरवालेच अप्लाय करू शकतात, सेकंड इयरवाले पण अप्लाय करू शकतात, थर्ड इयरवाले पण अप्लाय करू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं अप्लाय करू शकतात, कारण की खूप जे असे हॉस्टेल्स असतात जे मदत वगैरे करतात मुलांना, जसं की समाज कल्याण आहे. समाज कल्याण पण एक असंच हॉस्टेल आहे, जैन हॉस्टेल आहे मुलींसाठी. तर तुमच्या तुमच्या वेगवेगळ्या मी काय म्हणते, SC, ST कॅटेगरीजनुसार या जातीनुसार जर म्हणायला लागेल या रिलिजन अनुसार म्हणायला लागेल, तर तुमच्या यांना मदत करण्यासाठी वेगवेगळ्या संस्था काम करतात पुण्यात. आणि तुम्ही फक्त थोडासा शोध घेतला की तुम्हाला समजेल की अरे, पुण्यात राहणं पण अफोर्डेबल आहे बरं का, म्हणजे तुम्ही राहू शकता. फक्त शोध घ्या, माहिती घ्या, कुठून कसं राहायचं आहे आणि तुम्ही राहू शकता आणि शिक्षण पूर्ण करू शकता. फक्त पैशांमुळे तुम्ही एखादा पाऊल मागं घेताय हे बरं नव्हे. तर तुम्ही ॲडजस्ट करा, तुम्ही स्वतः कमवून शिका, बट शिकत राहा. आणि अजून आहे की अजून असे भरपूर हॉस्टेल्स आहेत तसं तर, बट प्रत्येक हॉस्टेलवर व्हिडिओ बनवणं हे शक्य नाही. बट विद्यार्थी समितीचा व्हिडिओ मला बनवायचा असं वाटलं, कारण की इथे काही जातीची अट नाही. इवन तुम्ही कोणत्याही जातीचे असाल तर ते तुम्हाला घेतील, तुम्ही कोणत्याही धर्माचे असाल तरीही ते तुम्हाला घेतील. So this video is for all of you. या सगळ्यांसाठीच हा व्हिडिओ आहे असं मी म्हणेल. तर नक्की अप्लाय करा.